मूर्तिजापूर येथील स्थानिक सेंट अंस इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी 7 जुलै रोजी एका संशोधनपर भेटीचे आयोजन करून सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण घालून दिले आहे. या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांनी श्री संत गुणवंत महाराज मतिमंद निवासी विद्यालय व स्वर्गीय MS निवासी मूकबधीर विद्यालयांना भेट दिली. या भेटीचा मुख्य उद्देश विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कार्याचा अभ्यास करणे हा होता. विद्यार्थ्यांनी तेथील विद्यार्थ्यांच्या मदतीने तयार केलेले विविध नकाशे, मॉडेल्स आणि इतर शैक्षणिक साहित्याची पाहणी केली. तसेच त्यांनी तेथील विद्यार्थ्यांशी मनमोकळ्या गप्पा मारून त्यांच्या अडचणी आणि अनुभव जाणून घेतले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब खांडेकर यांचा सन्मान शाल, श्रीफळ देऊन करण्यात आला. कार्यक्रमाचा सर्वात प्रभावी क्षण म्हणजे मूकबधीर विद्यालयाच्या मुख्याध्यापिका भारती मॅडम यांनी सांकेतिक भाषेत राष्ट्रगीत सादर करण्यात आले. यामुळे उपस्थित सर्व लोकांमध्ये एकतेची भावना निर्माण झाली. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब खांडेकर, संस्थेचे सचिव उमा खांडेकर, रिंकू खांडेकर, मुख्याध्यापक ऋषिकेश खांडेकर तसेच Sheila sister, Ravi Gotkar, Poonam madam, Komal madam, Anuradha madam, Sakshi Umak यांच्यासह सेंट अंस स्कूलचे विद्यार्थी आणि सर्व संस्थाचे कर्मचारी Bharti madam, Asmita madam, Komal madam, Kokate madam, Ritesh Khandekar, Kamlesh sir, Shirsat sir, Tobre sir, Shinde sir, Imran sir, Wadekar sir मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भेटीमुळे दोन्ही शाळांमधील विद्यार्थ्यांमध्ये एक भावनिक आणि शैक्षणिक पूल तयार झाला. संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब खांडेकर यांनी कौतुक केले व सर्वांचे आभार मानले. विदर्भ टाइम्ससाठी प्रतिनिधी मोहम्मद शबीर, मूर्तिजापूर.